नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासात सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय नेत्रालयातील उपलब्ध सुविधा फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी काचबिंदू निदान व उपचार बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे सर्व इन्शुरन्स सुविधा उपलब्ध चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया आमचा पत्ता चार सात सात सहा प्लॉट नंबर एकशे अठरा दत्तनगर उमा कॉलेज समोर पंढरपूर संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा सोलापूरमध्ये सोलापूरचे उमेदवार म्हणून पहिल्यांदाच जगुडी उभारलेली आहे नेमका काय संकल्प केला आहे आणि काय मी सर्वप्रथम सोलापूरकरांना हिंदू नवीन वर्षाच्या खूप खूप खुँ शुभेच्छा देतो हे नवीन वर्ष आपल्या आयुष्यामध्ये सोलापूरच्या विकासासाठी सोलापूरच्या भरभराटीसाठी हे नवीन वर्ष जावो त्या ठिकाणी सोलापूरमधल्या प्रत्येकाला हाताला काम एक चांगल्या इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट आणि सोलापूरमधल्या युवकांना सोलापूरमध्ये हाताला काम भेटलं पाहिजे इथं आय टी पार्क आलं पाहिजे इथं त्या ठिकाणी टेक्स्टाईल पार्क आलं पाहिजे इथं एक नॅशनल लेव्हलचं एक नॅशनल एक्झिबिशन सेंटर सोलापूरमधल्या घराघरामध्ये बनणाऱ्या वस्तूंसाठी झालं पाहिजे सोलापूरचं विमानतळ येत्या जुलै ऑगस्टला सुरू होत आहे त्यामुळे विमानतळ आलं की उद्योग येतील सोलापूरमध्ये रोज पाणी आलं पाहिजे हा माझा संकल्प आहे आणि त्या संकल्पासाठी मी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी विश्वास देतो की येत्या काळामध्ये ही सर्व कामं मी एक चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतो काल मुंबईमध्ये मराठा आंदोलकांकडून आपली गाडी देखील प्रयत्न झाला कशा पद्धतीनं ती गोष्ट हॅन्डल मी अतिशय सन्मान करतो समाजाच्या मागण्याचा आणि मी विधानसभेमध्ये मराठा समाजाचे प्रश्न मांडले आहेत विधानसभेमध्ये त्या ठिकाणी समाजाची जी तळमळ आहे समाजाबद्दलच्या ज्या संवेदना आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत त्यामुळे समाज माझ्या सोबत आहे त्यांची मागणी होती की तुम्ही समाजासाठी काय बोलला दाखवाल तर मी माझा व्हिडिओ विधानसभेमध्ये बोललेला दाखवला त्यानंतर सर्व समाज बांधवांनी त्याबद्दल धन्यवाद व्यक्त केले आणि निश्चित मला विश्वास आहे की समाज पूर्ण माझ्या मागे आणि निश्चित त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भगव्या झेंड्याला भगवा आतंकवाद म्हणणाऱ्याला कधीही समाज मतदान करणार नाही हिंदूंना आतंकवादी म्हणणाऱ्याला हा समाज कधीही मतदान करणार नाही त्यामुळे येत्या काळामध्ये हा समाज पूर्ण ताकदीने माझ्या सोबत राहील हा मला विश्वास आहे शुभेच्छा माझ्या विरोधातल्या उमेदवाराला सर्वप्रथम विरोधातील लोक हिंदू धर्म मानतात का हा मोठा प्रश्न आहे कारण ते हिंदूंना आतंकवादी म्हणलेत त्यांचे वडील भगवाला आतंकवादी म्हणलेत जो हिंदू धर्म त्या ठिकाणी सहिष्णू आहे अनेकांना सामावून घेतो अशा हिंदू धर्माला आतंकवादी म्हणणं जो भगवा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी किल्ल्यावरती गडकिल्ल्यावरती डोलाने फडकवला त्या भगव्याला या आतंकवादी म्हणल्यात जो भगवा आमच्या साधू संतांच्या हातामध्ये जो भगवा रंग आमचे साधू परिधान करतात त्यांना हे आतंकवादी म्हटलेले आहे त्यामुळं ते तिया तिया हिंदू धर्म मानत मानतात का नाही हा मोठा प्रश्न आहे कारण भगव्याला आतंकवाद म्हणायचं या इतक्या वर्षामध्ये कुणी हिंमत केली नाही त्यामुळं भगव्याला आतंकवादी म्हणणाऱ्याला त्या ठिकाणी त्यांनासुद्धा मी हिंदू नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो फक्त आमच्या हिंदू धर्माला जे बदनाम केलेलं आहे हे इथला हिंदू कधीही विसरणार नाही